कर्नाटक राज्यातील सर्व प्राथमिक शाळा आजपासून प्रारंभ सदलगा शहरातील कोयंबू शालेय संस्कृतातील सर्व प्राथमिक शाळांचा परिसर आज सकाळपासूनच मुलांच्या किलबि गजबजला शाळेच्या परिसरात पालक व मुलांची मोठ्या प्रमाणात गर्दी कर्नाटक राज्यातील सर्व प्राथमिक शाळा सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरता आजपासून प्रारंभ झाल्या पहिल्या दिवशी सदलगा शहरातील कोयंपू शालेय संकुलातील सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा येथे मोठ्या उत्साहाने सर्व विद्यार्थी वर्गाचे जल्लोषात आणि आनंदी वातावरणात स्वागत करण्यात आले या प्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती के डी शास्त्री एस डी एम सी अध्यक्ष दिलीप करंगळे सदलगाव शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम पत्रकार तात्यासाहेब कदम माजी एस डी एम सी अध्यक्ष मलगंडाव पाटील शालेय समितीचे उपाध्यक्ष शरीपा अपराज सदस्य संदीप कुंभार सिकंदर डांगे शालेय शिक्षिका जी एस कुंभार आर्यन शिंगे एस व्ही पाटील ज्योती करंगळे पालक शमशाद चिखलगार या सर्वांच्या उपस्थितीत प्रशालेच्या प्रांगणात विद्येचे आराध्य दैवत सरस्वती देवीच्या प्रतिमेचं पूजन करून सर्व विद्यार्थ्यांना मिठाई व शालेय विभागाकडून पुरवण्यात आलेल्या पाठ्यक्रमाच्या पुस्तकाचं वितरण प्रशालेतील इयत्ता पहिली ते सातवी वर्गातील विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले एकंदरीत शालेय परिसर शालेय मुलांच्या उपस्थितीने सर्व परिसर गजबजून गेला होता पुन्हा नवीन जोमाने विद्यार्थी प्रशाले दाखल होताना दिसत होते सदलगा शहर प्रतिनिधी अन्नासाहेब कदम